अडकोनेव नांदेड CM24 live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM24 live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसरातील पौर्णिमानगर भागामध्ये आहोत आणि या ठिकाणी शिवसेना राज्य ग्रंथालय सेलचे शिवसेना अध्यक्ष माननीय बी जी Deshmukh आपल्यासोबत आहेत. या ठिकाणी आज पत्रकार परिषद घेण्यात आली होती. नेमका पत्रकार परिषदेचा काय विषय होता याविषयी आपण चर्चा करत आहोत. आपल्यासोबत आहेत बी जी Deshmukh सर, नमस्कार. आज जे आपण या ठिकाणी भव्य पत्रकार परिषद घेण्यात आली, नेमकं काय विषय होता या ठिकाणी आज?
जय महाराष्ट्र. आपल्या माध्यमातून या राज्यातील सार्वजनिक ग्रंथालयाच्या पदाधिकारी आणि कर्मचाऱ्यांना विनंती व आवाहन करण्याकरता आजच्या पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आजच्या पत्रकार परिषदेचा मुख्य हेतू असा आहे, या ग्रंथालय चळवळीला गेल्या अनेक वर्षापासून ज्या काही प्रलंबित मागण्या आहेत त्या मागण्याला न्याय मिळवून देण्याकरिता शिवसेना पक्षाच्या राज आश्रयाच्या माध्यमातून माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी Shinde साहेब यांच्या प्रेरणेनं मार्गदर्शनाखाली शिवसेना पक्षाअंतर्गत शिवसेना राज्य ग्रंथालय सेल स्थापन करण्यात आला. या सेलच्या माध्यमातून राज्यातील ग्रंथालय चळवळीला न्याय देण्याचा प्रामुख्याने आमचा प्रयत्न राहिलेला आहे. हा सेल शिवसेना पक्षामध्ये स्थापन करण्याकरता हिंगोली मतदारसंघाचे खासदार हेमंतभाऊ पाटील यांनी फार मोठा पुढाकार घेऊन त्यांनी अहोरात्र कष्ट करून, मेहनत करून पक्षामध्ये सर्व लोकांना एकत्र करून हा सेल Shinde साहेबांकडून स्थापन करण्यासाठी यश मिळवलं. त्याबद्दल मी हेमंत पाटील यांचे सुद्धा या निमित्तानं आभार मानणार आहे.
मेळाव्याला सरासरी किती ग्रंथालय तुमच्यासोबत उपस्थित आहेत, किती वाचनालय उपस्थित आहेत?
शिवसेना राज्य ग्रंथालय सेलच्या शाखा या महाराष्ट्रामध्ये 7700 असून या 7700 शाखा म्हणजे गाव तिथं ग्रंथालयाच्या अभियानाच्या अनुषंगानं 7000 गावं आमच्याशी जोडल्या गेलेले आहेत. या 7000 गावांच्या प्रत्येक वाचनालयाचे 7 ते 10 ट्रस्टी, त्या ठिकाणी काम करणारे 2 ते 3 कर्मचारी, म्हणजेच एका वाचनालयाचे 10 पदाधिकारी आमच्याशी कार्यरत आहेत. या 10 पदाधिकाऱ्यांचं कुटुंब म्हणजे प्रत्येकाचं एक 5 व्यक्ती असे म्हणजे एका गावामध्ये 50 व्यक्ती या सेलच्या माध्यमातून त्या गावामध्ये जोडलेले आहेत. अशा पद्धतीने एकूण जर विचार केला, राज्यामध्ये सर्वश्रेष्ठ संघटना म्हणून बी जी देशमुखांच्या नेतृत्वाखाली जे काही मागच्या अनेक वर्षापासून काम करणारी टीम आहे, वर्क पदाधिकारी आहेत, या लोक माध्यमातून 3 लाख मतदार आम्ही शिवसेना पक्षाच्या पाठीशी उभा केलेले आहेत. अर्थातच Shinde साहेबांच्या पाठीशी आम्ही हे मतदार उभा केलेले आहे. याचं श्रेय सर्वश्री श्रेय माजी खासदार हेमंत भाऊ पाटील यांना जाते या ठिकाणी प्रामुख्याने मला नमूद करणे गरजेचं आहे.
या ठिकाणी आपण नांदेडमध्ये आहोत. ही पत्रकार परिषद नांदेडमध्ये होत आहे. तर ही जी जो मेळावा आहे तो या ठिकाणी मुंबई येथे आहे. तर नांदेड जिल्ह्यातीलच या ठिकाणी जे ग्रंथालय येणार आहेत, या अख्ख्या महाराष्ट्रातून लोकसंख्या येणार आहे.
मी राज्याचा अध्यक्ष आहे, राज्यभराचं नेटवर्क आहे, राज्यभरात आमच्या शाखा आहेत, राज्यभरात आमचे कार्यकर्ते आहेत आणि मेळाव्याचंच नाव राज्याचा पहिला मेळावा आहे. यामुळं या मेळाव्याला राज्यभरामधून म्हणजेच चंद्रपूर असेल, गडचिरोली असेल, गोंदिया असेल, वर्धा असेल, नागपूर असेल, अमरावती असेल, अकोला असेल, यवतमाळ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, खानदेश असेल, मराठवाडा असेल, या सर्व जिल्ह्यातून म्हणजे 32 जिल्ह्यातून पदाधिकारी या मेळाव्यामध्ये 2000 पेक्षा अधिक संख्येने उपस्थित राहणार आहेत.
याचा ॲड्रेस कुठे आहे, म्हणजे या ठिकाणी येणाऱ्या माणसांनी कुठे यावे या आणि त्यानंतर हा किती वाजता मेळावा आहे?
आपण चांगला प्रश्न विचारलेला आहे. हा कार्यक्रम ग्रंथालय चळवळीचे कार्यकर्ते एवढे भाग्यशाली आहेत, मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला परवानगी दिलेली आहे की त्यांच्याच नंदनवन बंगल्यावर हा कार्यक्रम घेण्यात येणार आहे. आपल्या सगळ्यांना विनंती आहे, हा कार्यक्रम 9 ऑक्टोबर रोजी दुपारी 4 वाजता मुख्यमंत्र्याचे निवासस्थान नंदनवन येथे मुंबई मलबार हिल या ठिकाणी आपण सगळ्यांनी वेळेवर यावे.
या ठिकाणी आपण शहरामध्ये आहोत, शहरांपर्यंत ही बातमी जाते, परंतु जे वाडी तांडा असेल, गाव असेल, त्या गावापर्यंत वाडी तांड्यापर्यंत ही बातमी पोहोचावी आणि त्या गावचे देखील वाडी तांड्याचे देखील जे ग्रंथालय वाचनालयाचे जे कर्मचारी आहेत किंवा जे वाचनालयाचे अध्यक्ष आहेत त्यांनी या मेळाव्याला उपस्थित राहावे, याकरता तुम्ही त्यांना काय संदेश देणार आहात?
मी आपल्या माध्यमातून राज्यातील सार्वजनिक ग्रंथालयात काम करणाऱ्या पदाधिकारी आणि कर्मचाऱ्यांना विनंती करणार आहे, संदेश देणार आहे की आपण ज्या जसे जमेल तसे आपण या कार्यक्रमाला आलंच पाहिजे आणि आपली शक्ती एकजूट आपण दाखवली पाहिजे, एवढंच आपल्या माध्यमातून मी विनंती करणार आहे.
या ठिकाणी एखादा मेळावा असेल, सभा असेल किंवा कोणताही कार्यक्रम असेल तर बरेच जण काय करतात, त्या गावाला किंवा गावोगाव गाड्या पाठवतात, त्याची जाण्याची सोय करतात. तर या ठिकाणी वाडी तांड्यावरले जे असतील, जे लांबचे असतील, नांदेडचे आता मुंबईला येणार कर्मचारी, तर त्यांच्यासाठी काय सुविधा आहे आपल्याकडे किंवा तिथं आल्यानंतर त्यांची काय सुविधा आहे?
राज्यामध्ये जरी हा शिवसेनेचा माझ्या नेतृत्वाखाली पहिला मेळावा होत असेल तरी मी याच्या अगोदर अनेक राजकीय पक्षाचा राजाश्रय घेऊन मेळावे घेतलेले आहेत.
हे माझ्याशी जोडलेले गाव पातळीवर, तांडा पातळीवर किंवा आदिवासी भागातील जी मंडळी माझ्याशी जोडलेली आहे, ही मंडळी कुठल्याही अपेक्षा न करता उपाशी तापाशी स्वखर्चाने स्वतःच्या प्रयत्नाने या माझ्या कार्यक्रमाला येत असतात. हेच माझ्या चळवळीचं, माझ्या संघटनेचं यश आहे.
या ठिकाणी हा जो मेळावा आहे, या ठिकाणी अनेक तुम्ही सांगितल्याप्रमाणे त्या ठिकाणी हजारो वाचनालय असतील, हजारो ग्रंथालयाचे अध्यक्ष असतील, त्यानंतर कर्मचारी येतील. तर यातून इनपुट आउटपुट म्हणजे या ठिकाणी ज्या वाचनालयाला काय तुमच्याकडून साध्य होणार आहे किंवा काय मागण्या आहेत तुमच्या?
शिवसेना राज्य ग्रंथालय सेल पहिल्यांदा या राज्यातील ग्रंथालयाला आर्थिक सक्षम करण्याचा अजेंडा निश्चित केलेला आहे आणि अजेंडा निश्चित केल्या असल्यामुळं माननीय मुख्यमंत्री Shinde साहेबांनी शपथविधी घेतल्यानंतर पहिल्याच महिन्यामध्ये आमच्या प्रलंबित मागण्याचा अनुदान वाढीचा जो विषय होता त्यातला 60% अनुदान वाढीचा मागणी पूर्ण केली आहे. यामुळं आमच्या ग्रंथालयाला बऱ्यापैकी आर्थिक पाठबळ मिळालेलं आहे. पण आम्ही मागच्या गेल्या 7-8 महिन्यापासून मुख्यमंत्री Shinde साहेबांच्या कडे पाठपुरावा करत आहोत की आम्हाला अजूनही 40%ची गरज आहे आणि ती 40%ची मागणी आचारसंहिता लागण्याच्या अगोदर या ग्रंथालय चालकांच्या पदरात पडणं गरजेचं आहे असं आम्हाला वाटतं. आणि त्या पद्धतीनं मुख्यमंत्री Shinde साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आचारसंहितेच्या अगोदर ही मागणी पदरामध्ये आपल्याला पडली जाईल आणि सरकार निवडणुका झाल्यानंतर वर्ग बदल असेल, ज्या गाव तिथं ग्रंथालय असेल, नवीन ग्रंथालयाची मान्यता असेल, या ठिकाणी काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना किमान वेतन कायदा लागू करायचा असेल, हे प्रश्न निश्चितच Shinde साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या राज्यातील 20,000 कर्मचाऱ्यांना न्याय मिळेल असा मला विश्वास आहे. या निमित्तानं मी ग्रंथालय चळवळीतील कार्यकर्त्यांना, नेत्यांना विनंती करेल, कुठल्याही प्रक्रियेला वेळ लागतो, वेळेचा व्यवस्थित पाठपुरावा करणं ही प्रत्येक संघटनेच्या कार्यकर्त्याची जबाबदारी असते. कुठल्याही नेत्यावर टीका टिप्पणा करण्या अगोदर प्रत्येक गोष्टीचा अभ्यास करणं गरजेचं आहे आणि जी गोष्ट पदरात पडणार आहे ती आजच पदरात पडावी असा अट्टास करू नये. आणि निश्चितच आपण 40%चे हकदार आहोत, 40% आपलं अनुदान वाढलं पाहिजे या मताचा मी 100% सहमत आपल्यासोबत आहे. कर्मचाऱ्याला या व्यासपीठाच्या माध्यमातून भविष्यात मी न्याय आपल्याला मिळवून देणार आहे. आपण थोडा विश्वास ठेवावा आणि या चळवळीच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी एकत्र यावं असं या निमित्तानं मी आपल्याला आवाहन करणार आहे. गाव तिथं ग्रंथालय अभियान आता शिवसेनेच्या माध्यमातून राबवण्यात येणार आहे. ज्या मंडळींना नवीन ग्रंथालय काढायचे असते, ज्यांच्याकडनं संस्था रजिस्ट्रेशन झाले नसते त्यांनी रजिस्ट्रेशनचं काम हाती घ्यावं. ज्यांनी रजिस्ट्रेशन केलं असेल त्यांनी शिवसेना पक्ष बाळासाहेब शिवसेना भवन मंत्रालयाच्या समोर इथं पत्रव्यवहार करावा. निश्चितच आपल्याला या नवीन ग्रंथालय योजनेशी जोडण्याचा प्रयत्न आमचा राहणार आहे. शिवसेना पक्षाच्या माध्यमातून काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना आव्हान आहे, राज्यामध्ये अजूनही 22,000 खेड्यामध्ये ग्रंथालय आपल्याला उभा करायचे आहेत. यासाठी आपण अहोरात्र कष्ट करावं आणि Shinde साहेबांचे हात बळकट करावेत. येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रत्येक कार्यकर्त्यांनी आपल्याला Shinde साहेबांचे हात बळकट करायचे आहेत आणि ते केले पाहिजे, ही भावना प्रत्येकाने जोपासली पाहिजे आणि ती त्या पद्धतीने आपण कामाला लागलं पाहिजे. मी शेवटचं एक सरकारच्या माध्यमातून सरकारला विनंती करणार आहे. राज्य सरकारनं या काळामध्ये एक मराठी भाषा मंत्रालय सुरू केलेलं आहे. मराठी भाषा संचालनालय आणि सार्वजनिक ग्रंथालय संचालनालय दोघांचं काम एकच आहे, महाराष्ट्रात मराठी भाषा वाचन संस्कृती टिकवणे. मग दोन संचालनालयाची आवश्यकता काय याचाही विचार सरकारने करणं गरजेचं आहे. आणि जर एकाच व्यासपीठाच्या माध्यमातून जर काम झालं तर गाव पातळीवर चांगल्या पद्धतीनं याचा विकास होऊ शकतो असं मला वाटतंय. माननीय मुख्यमंत्री साहेबांनी 40% अनुदान वाढीच्या संदर्भात सकारात्मक भूमिका घेतली असता महाराष्ट्र शासनाच्या ग्रंथालय संचालनालयाने अनुदानाची 40%ची फाईल डिपार्टमेंटला पाठवली, डिपार्टमेंटनं फायनान्स डिपार्टमेंटला पाठवली आणि फायनान्स डिपार्टमेंटनं ती फाईल रिजेक्ट केली. एकदा नसून दोन वेळेस फाईल रिजेक्ट केली. ही बाब चिंतेची आहे. मी आपल्या माध्यमातून युती सरकारमध्ये जे काही राष्ट्रवादीचा घटक पक्ष आलेला आहे, या घटक पक्षाच्या नेत्यांना माझी कळकळीची विनंती आहे, आपण याच्याकडे चांगल्या दृष्टीनं बघा. काही गोष्टी चुकीच्या असतील त्याचा आपण दुरुस्ती करूया, पण याच्याकडे चांगल्या दृष्टीनं बघा. हे चळवळ ही ज्ञानाची चळवळ आहे, ही चळवळ लोकहिताची चळवळ आहे. हिच्यामध्ये भ्रष्टाचार होत नाही, इथं कुठल्या नेत्यांना खायला मिळत नाही, इथं प्रत्येक संस्था चालकाला खिशातून पैसे घालून ह्या संस्था चालवाव्या लागतात. आणि मग 40%ची फाईल आपल्या खात्यात आली तर ती काही कारणाकडून रिजेक्ट केली जाते. ही बाब राष्ट्रवादीसाठी चांगली नाही. मी राष्ट्रवादीच्या घटक पक्षाच्या नेत्यांना विनंती करतोय की आपण याच्याकडे सकारात्मक बघा, निश्चितच तुम्हाला आनंद मिळेल. धन्यवाद.
ओके. या ठिकाणी अतिशय चांगली या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्यात आली. या ठिकाणी शिवसेना राज्य ग्रंथालय सेलचे आपल्यासोबत बीजी Deshmukh होते. त्यांनी या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्यात आली होती. वाचाल तर वाचाल, वाचन हे बुद्धीसाठी अतिशय चांगलं असतं. या जगामध्ये सर्वात सुंदर काय असेल तर ते वाचणं आहे आणि वाचण्यामधून बुद्धीचा सराव होतो आणि प्रत्येक गावात जर वाचनालय असेल तर तो गाव सुंदर होण्याला काही वेळ लागणार नाही. या ठिकाणी CM न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.
अडकोनेव नांदेड CM 24 live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.